आज आम्ही तुम्हाला एका अशा मराठमोळ्या अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जी लग्नबंधनात कधी अडकणार याची चाहत्यांमध्ये चर्चा आहे. आणि आता ही अभिनेत्री प्रेमात पडली आहे, तेही घटस्फोटित अभिनेत्याच्या. आणि ती लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याची चर्चाही सोशल मीडियावर चर्चेत आहे. ही अभिनेत्री ज्या अभिनेत्याच्या प्रेमात पडली आहे त्या अभिनेत्याची पहिली बायको देखील अभिनेत्री होती, पण आर्थिक व्यवहार आणि व्यक्तिगत कारणांमुळे या दोघांमध्ये दुरावा आला आणि त्यांनी लग्नाच्या दोन वर्षातच घटस्फोट घेतला. त्यानंतर हा अभिनेता आता पुन्हा एकदा प्रेमात पडलाय. या दोघांनी एका लोकप्रिय चित्रपटामध्ये एकत्र काम केलंय. या चित्रपटात हा अभिनेता खलनायकाच्या भूमिकेत होता. चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान ही अभिनेत्री या अभिनेत्याच्या खूप जवळ आली, त्यांच्यात मैत्री झाली आणि आता हा मैत्रीचा प्रवास प्रेमात बदललाय. दोघेही एकमेकांसोबत वेळ घालवत असल्याची चर्चाही सोशल मीडियावर रंगली आहे. या अभिनेत्रीने विटी दांडू, हॅलो नंदन, सुराज्य अशा मराठमोळ्या चित्रपटांमध्ये काम केलं. त्यानंतर तिला एका मोठ्या मालिकेत ब्रेक मिळाला आणि मग तिनं मागे वळून पाहिलं नाही आणि मग तिला एकापेक्षा एक हिट चित्रपट मिळत गेले. ही अभिनेत्री आहे mrunal thakur. मृणाल ही मूळची धुळ्याची. मृणालनं हॅलो नंदन चित्रपटातून मराठी सिनेसृष्टीत पाऊल टाकलं. आज ती बॉलिवूडमधली यशस्वी अभिनेत्रींपैकी एक आहे. ती अनेकांचा क्रश आहे. तुम्हालाही मृणाल आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मृणाल एका घटस्फोटित अभिनेत्याच्या प्रेमात पडली आहे. या अभिनेत्यासोबत तिनं sita ramam या चित्रपटामध्ये काम केलंय. गैरसमज करून घेऊ नका, आम्ही सलमानविषयी बोलत नाही आहोत. त्या चित्रपटातील खलनायक सुमंतबद्दल बोलत आहोत. सुमंतनं दाक्षिणात्य अभिनेत्री कीर्ती रेड्डीसोबत लग्न केलं होतं. सुमंत हा नागार्जुनचा पुतण्या आहे. तर मग तुम्हाला मृणाल आणि सुमंतची जोडी कशी वाटली हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.